जागतिक आरोग्य सेवा नवोन्मेषामध्ये भारतानं एक महत्त्वाचा टप्पा गाठला आहे. पारंपरिक औषधं, विशेषतः आयुष प्रणालीसह कृत्रिम बुद्धिमत्ता एकत्रित करण्याच्या भारताच्या अग्रगण्य प्रयत्नांची WHO अर्थात जागतिक आरोग्य संघटनेनं प्रशंसा केली आहे. WHO पारंपरिक औषधांमध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेच्या वापराचेच मॅपिंग या शीर्षकाचा तांत्रिक संक्षिप्त अहवाल प्रसिद्ध केला आहे. पारंपरिक औषधांमध्ये ए आय संदर्भात डब्ल्यू एच ओच्या पहिल्या रोडमॅपच्या विकासासाठी भारताचा प्रस्ताव विचारात घेऊन ही मान्यता देण्यात आली आहे. तंत्रज्ञानाद्वारे पारंपरिक औषधांना पुढे नेण्याच्या भारताच्या वचनबद्धतेचं हे प्रतिबिंब आहे, असं केंद्रीय आयुष मंत्री प्रतापराव जाधव यांनी म्हटलं आहे. या उपक्रमांमध्ये आयुर्वेद, सिद्ध, युनानी, सोवा रिग्पा आणि होमिओपॅथीमधील ए आय साधने समाविष्ट आहेत, जी प्राचीन रोगनिदानांना आधुनिक तंत्रज्ञानासह एकत्रित करतात. पारंपरिक ज्ञान डिजिटल ग्रंथालय सुरू करणारा भारत हा पहिला देश ठरल्याचं जागतिक आरोग्य संघटनेनं सांगितलं आहे. आयुष क्षेत्र भारताच्या आर्थिक विकासात योगदान देत असल्याचं सांगत जागतिक आरोग्य संघटनेनं भारताच्या सुमारे त्रेचाळीस पूर्णांक अब्ज डॉलर्स आयुष बाजारपेठेची दखल घेतली आहे. नवी